हाय, हॅलो, नमस्कार.
हाय कर, हाय कर,
मी Jayshri Gavali स्वागत करते न्यू ब्लॉगमध्ये.
असं कर ना.
तर बड्डेचा ब्लॉग आहे. आम्ही बड्डे सेलिब्रेशनसाठी गेलो होतो.
डेकोरेशन चालू आहे आता.
सानवीची आजी बाबांनी पूजा केली आधी. हे तिचे मावशी आणि काका आहेत. सायकल गिफ्ट केली त्यांनी. आमची बड्डे गर्ल एकसार उठून उठून जायची जागेवरून. हे तिचे मामा मामी आहेत, त्यांनी पूजा केली. हे बड्डे गर्लची मम्मी आहे. मग मी आणि सायली गेलो.
To you, happy birthday to you, happy birthday dear Sanvi, happy birthday to you, God bless you, may God bless you, happy birthday dear Sanvi. Bus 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 bus.
Photo बिटो काढले आम्ही सगळ्यांनी आणि मग बसलो जेवणासाठी. जेवणासाठी पुरण पोळीचं जेवण होतं. पुरणपोळी, खीर, रसई भात, पापड, कुरडई असं सगळेच होतं जेवणासाठी. एकदम भारी जेवण होतं आणि बसलो सगळे जेवायला. आणि अशी मोठी मोठे सगळेच पंगत करून बसलेले होते.
आम्ही इथं लाईटाजवळ बसलो म्हणून कोणालाच दिसत नव्हतं. कॅमेऱ्यात आम्ही कॅप्चरसुद्धा नाही झालो. अंधार सगळं येत होतं आमच्यावर.
आज करा.
आणि ही बड्डे गर्ल ही बघा, पल्लवी आणि बड्डे गर्ल सोबत बसल्या होत्या जेवणासाठी.
दोन बोट ग, दोन बोट दोन.
तर त्यांचं चालू होतं फोटोशूट, फोटो वगैरे काढणं.
झालं.
परत उठलो आणि परत फोटो काढले बघा.
ए अनु, अनु, ए सानवी, इकडे बघ.
ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.